नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज मी तुमच्यासमोर एक गीत सादर करतोय. या गीतामध्ये संपूर्ण आयुष्याचं सार दडलेलं आहे ते अंतापर्यंत. प्रपंचाचा भार जीव मेटा कुटीला आला पार, गाडा ढकलता आयुष्याचा वेळा पिसा झाला जीव गेला पार. कुठेतरी थांबायचे वाटते सुखाच्या शोधात फिरायचे, मागे वेळून आहे ते दुःख दारिद्र्य, जीवनाचे मोल कैसे भाकरीस. कधी फोडायचा डोंगर, कधी खाणीमध्येच शोधायचे खापर, कधी समुद्राच्या तळाशी शोधावा मोती, तर कधी गाडीच्या चाकामध्ये शोधावी गती. कुणाचे कशाचे काम परी मोलाचे, प्रत्येकास हवे वाटते साधन कमवायचे. प्राणांना टाकून या संकटात रस घेतो प्रत्येक जण संघर्षात. कुणाचे कुणाला नसे तारतम्य मेळ, आयुष्याची झाली आज पैशांची भेळ. कुणी फसवे जगाला, कुणी स्वतःचे स्वतःला. सांगू कसे आज मन नाही थाऱ्यावर, उडते कधी आकाशी तर कधी धरणीवर. घेते विसावा होऊनी क्षणभंगूर, काम असे जो करतो मरमर. थकवा दाटे चुकवे हृदयाचा ठोका, जो करी पोटाची चिंता परी परिवाराच्या, त्याला तसे भीती पोटी जगाच्या. लाचाराप्रमाणे जीवन जगतो तो आज. हाताला ज्याच्या उठते मारामारीची खाज, तो असतो खंडणीखोर धोकेबाज. फसवतो तो स्वतःचे स्वतःला, नाही नसतोच त्याला परिवार. पैशाची दारूची चटक, त्याच्यासाठी इथे तिथे जातो भटकत, त्याचीच साऱ्यांना होते कटकट. कशाला जगतो असा हा श्वानाप्रमाणे मरकट. नाही होऊ शकला कुणाचा, मेला तर आहे वेळ कुणाला रडण्याचा. जगला होतास तू कुणासाठी, मेलास तर शोक करतील कशाला तुझसाठी. म्हणतील असेच शेजारी पाजारी, नाहीच येणार तुझ्याच मैताला तुझ्याच दारी. म्हणून जगून मरसे, नाव काढतील तुझे चांगले, मरशील तेव्हा तुझ्यासाठी होतील सारे टकले. धन्यवाद. हे गाणं हे आयुष्याचं पूर्ण सार आहे, हे आचरणात आणा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.